Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर अंबड लिंक रोडवरील संजीवनगर नाक्यावर मेन रोड रस्त्यावरती चेंबर असलेल्या ठिकाणी अचानक भगदाड पडून काही दुचाकीस्वारांना जखमी व्हावं लागले. आज व उद्या देशाचे गृहमंत्री अमित शहा हे नाशिकमध्ये असताना मनपा प्रशासनाकडून या रस्त्यावरील खड्डे व माती काढण्याचं काम प्रगतीपथावर आहे. परंतु दुसरीकडे अचानक भगदाड पडल्याने त्याकडे मात्र प्रशासनाचं लक्ष नसल्याने वाहनधारकांना जखमी व्हावं लागलं. तसेच रात्रीच्या वेळी त्या खड्ड्यात वाहून जाऊन मोठा अपघात होण्याची शक्यता स्थानिक नागरिकांनी वर्तवली आहे. यावेळी स्थानिक नागरिक व व्यावसायिक जावेद शेख, करम शेख, अब्दुल शेख, रईस शेख, अफजल खान, तौसिफ खान, उस्मान शेख, शब्बीर शहा, करीम खान, शहाबुद्दीन यांनी अपघातग्रस्तांना उपचारासाठी खासगी हॉस्पिटलमध्ये पाठवले. तसेच त्यांनी मनपा प्रशासनावर संताप व्यक्त करत आपली प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
काय नाव तुमचं?
माझं नाव जावेद शेख.
आपण जर बघितलं या लिंक रोडवर सध्या जोरात काम प्रशासनामार्फत चालू आहे, परंतु या ठिकाणी काही खड्ड्यांचं साम्राज्य झालेलं आहे. त्या संदर्भात तुम्हाला काय अनुभव आला, काय सांगाल?
काय माझं म्हणणं असंच आहे की आपल्या शहरात आज एवढे मोठे अमित शहा यांचं इकडे आगमन होणार आहे. खूप जोरात तयारी चालू आहे, पण आमच्या अंबड लिंक रोड हा मेन रोड आहे. बॉम्बे त्र्यंबक जाणारे भरपूर गाड्या चालतात. आता आमच्या डोळ्यासमोर तीन लहान पोरं या गड्ड्यात पडले, त्यांना आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. एवढी तयारी असताना सुद्धा हे गड्डे नगरपालिका बुजवत का नाही? कारण या गड्ड्यामध्ये लोकांना मारण्यासाठी हे गड्डे केलेले आहे का वाचवण्यासाठी केलेले, हाच आमचा प्रश्न आहे.
आता आपण बऱ्याच वर्षापासून बघितलं तर नगरसेवकांचं राज्य नाही, प्रशासनाचं राज्य या महानगरपालिकेवर आहे, म्हणूनच हे असे दुर्लक्ष केले जातात का काय वाटतं?
नाही, हे दुर्लक्ष पहिल्यापासून आहे. नगरसेवक असताना पण हे दुर्लक्ष होते आणि ते असल्यावर पण म्हणजे लक्ष कोणाचंच नाही आहे रस्त्यावर.
या लिंक रोडवर.
आणि सहसा इकडे हे रस्त्यावरून भरपूर मोठे मोठे नेते येत्या जाता, ते सुद्धा लक्ष देत नाही.
आज तीन अपघात झालेले आहेत.
आज दोन मोटरसायकलवाले, एक फोर व्हीलरवाला हे गड्ड्यात म्हणजे ते पुरं पडले अक्षरशः. लहान लहान पोरं होते, त्यांना लागलं हाताला पायाला दुखापत झालेली आहे. त्यांना आम्ही एक लोकल क्लिनिकमध्ये नेऊन ड्रेसिंग वगैरे करून दिली त्यांना. ते त्यांच्या घरी सुखरूप पोहोचले, पण कदाचित हा अपघात मोठा पण होऊ शकतो.
जर समजा महानगरपालिकेने याच्यावर तात्काळ उपाययोजना केल्या नाहीत तर आपल्या माध्यमातून पुढचं पाऊल काय असणार?
नाही, आम्ही तर एक सामान्य नागरिक आहोत, तर आम्ही त्याच्यावर काही करू शकत नाही, पण आमचं त्यांना विनंती आहे की याच्यावर लक्ष द्यावे. हमारे
हर रोज दो अपघात.
होते ही रहता है यहाँ पे.
आता काही याच हप्त्यामध्ये एक स्कूल बसचा आणि कंटेनरचा देखील अपघात झाला होता.
हो हो, ते या टर्नमुळे इकडं ट्रॉफिक जास्त असल्यामुळे ना भरपूर म्हणजे तिकडे स्पीड ब्रेकर दिलेले आहे, पण ते ट्रॉफिक होऊन जातात गाड्या
झाला होता.
हे जे कंटेनर वगैरे आहे त्यांचा काही वेळ ठरवून दिला पाहिजे का प्रशासनाने वाहतुकीसाठी?
चालवणारे पण.
काय वाटतं तुम्हाला?
वेळ ठरवला.
त्याच्याबद्दल तर मी नाही काही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.